जी फ्रेम आहे ना, ती पप्पांच्या कॉलेजमधून त्यांना गिफ्ट भेटली आहे. कृतज्ञता सेवापूर्ती सोहळा, तर रिटायरमेंटला पप्पांना आणि गंगथडे सरांना दोघांना पण सेम फ्रेम भेटली आहे. आणि याच्यावरती हे जे लिहिलं आहे ना, ते पण खूप सुंदर आहे. सो माननीय रमेश सर मदर्स यांच्याकडनं हे छान फ्रेम भेटली आहे. सो डॉक्टर शिवाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हलगरा कॉलेजला खूप खूप धन्यवाद. तर कालच्या कार्यक्रमाचे जितके पण गिफ्ट भेटलेत ते आता आम्ही जमा करून बसलोय आणि आता आम्ही एक एक गिफ्ट ओपन करून बघणार आहोत, मी आणि प्रज्ञा, कारण की काल खूप सारे गिफ्ट भेटले होते ना, आम्ही ते ओपन नव्हते केले. तर म्हणलं चला बघूयात कोणी कोणी आणि काय काय गिफ्ट दिलं आहे ते. हे जितू भैया आणि अनिता त्यांनी गिफ्ट दिले आहे. वाव, खूप सुंदर गिफ्ट दिलेलं आहे जितू भैयानं. गिफ्ट आहे करसुळे सर. जे आहेत करसुळे सर, ते पप्पांचे कॉलेज फ्रेंड्स आहेत, तर त्यांनी गिफ्ट दिलं आहे. ही खूप सुंदर विठ्ठल रुक्मिणी गिफ्ट दिली आहे. Thank you Karsule sir, खूपच छान गिफ्ट आहे. माधव बिरादार होसूर यांच्याकडनं गिफ्ट भेटलं आहे. सो अश्विनी धनराज सूर्यवंशी कोण आहे? वाव. हो, अश्विनी धनराज सूर्यवंशी यांच्याकडनं परत एक विठ्ठल रुक्मिणीची खूप सुंदर मूर्ती भेटली आहे आणि छोटीशी पण खूप सुंदर आहे. सो thank you Ashwini ताई. पा स्वामीतर्फे भेट. वा, यांच्याकडनंही परत राधाकृष्णाची खूप छान मूर्ती भेटली आहे. Thank you. भाजी माधवराव जवारे मानाजोळगा यांच्याकडनं सप्रेम भेट. हे प्रमोद भाऊजींचे मामा आहेत. वाव. तर ही लोभाजी मामाकडनं तिसरी विठ्ठलाची फ्रेम भेटली आहे. ही पण खूप सुंदर आहे विठ्ठलाची. दिश रावण गावे यांच्यातर्फे सप्रेम भेट. वाव, खूप सुंदर. गावातले जगूबापू आहेत आणि त्यांच्याकडनं छत्रपती शिवाजी महाराजांची खूप सुंदर मूर्ती भेटली आहे. सो thank you. नाव नाही तर माहीत नाही कोणी दिलं. ठीक आहे. वा, अशोक शिवाजी स्वामी हलगर यांच्यातर्फे सप्रेम भेट. Thank you Ashok भैया, खूप छान आहे. गावे सर निलंगा यांच्यातर्फे भेट. सो हलगरला म्हणजे जेव्हा आम्ही खूप लहान होतो, जेव्हा मी 5-6 वर्षाचे होते, तेव्हा हलगरला आम्ही ज्यांच्या घरी रेंटने राहायचो ते आमचे घरमालक होते. तर त्यांच्या भैयानं म्हणजे त्यांच्या मुलांना हे छान गिफ्ट दिलं आहे. मला हे खूपच जास्त आवडलं, खूपच सुंदर मूर्ती आहे. सो thank you Ashok भैया. गावे सरांकडनं ही छान साईबाबांची खूप सुंदर फ्रेम भेटली आहे. सो thank you Khadgave sir. Sandeep भैयाकडनं gift आहे.
आणि संदीप भैयाकडनं ही छान शिवाजी महाराजांची फ्रेम भेटली आहे. अशीच पण थोडीशी वेगळी पुण्याला फ्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. ही पण खूप छान आहे. Thank you Sandeep भैया. पप्पांच्या त्यांच्या स्टुडंट्सनी दिलेलं आहे गिफ्ट. प्रभू श्रीराम आणि बजरंगबलीची ही पण खूप छान फ्रेम आहे. सो thank you. इथं नाव नाही आहे, पण ज्यांना पण हे गिफ्ट दिलं आहे त्यांना thank you. गावाकडची दुपारी अशी असते, शांत. तर मस्त जेवण वगैरे झालं आमचं आणि आता मी छान अशी बाहेरून बसली आहे घराच्या. आपला इथं असा कट्टा आहे आणि तुम्ही बघू शकता सगळे कसे निवांत ज्यांच्या त्यांच्या घरामध्ये आहेत. माताजी गेली आत्ता, सो मम्मी आणि पिल्लू गेलेत माताजीला सोडायला. नाहीतर इतका वेळ हे दोघं पण या रोडवरती इतकं खेळत होते. हा रोड म्हणजे ना त्यांच्यासाठी प्ले ग्राउंड झाला आहे. आणि पिल्लू आणि लाडू सकाळपासनं या रोडवरती आहेत. लाडू तर म्हणजे लिटरली लहान खुर्ची टाकून इथे बसलेला आहे.
काल कॉलेजमध्ये जो फंक्शन झाला ना, त्यामध्ये पप्पांनी ऑलमोस्ट सर्वांना निमंत्रण दिलं होतं किंवा सर्वांना बोलवलं होतं आणि बरीच मंडळी आली होती. पण ज्या लोकांना जमलं नव्हतं ती परत येऊन भेटत होती. तर आजही घरी भेटण्यासाठी ही काही आपली माणसं आली होती. यांची ओळख करून द्यायची म्हणलं तर ही तसं तर आपली गावाकडची माणसं आहेत, पण निलंग्याला जे आमचं घर आहे ना, तिथे हे तिघंही रेंटनी राहतात. तर त्यांना काल जमलं नव्हतं, कारण की सर्वांची लहान मुलं आहेत. तर ते आज स्पेशल पप्पांना भेटण्यासाठी आले होते.
व्हिडिओ काढतो.
आमची अशी काढायची आणि लेकरामुळे आली ती गेला अडचण, लेकराशी आली आणि सगळे आले की त्यांनाच यायला 5-5:30 वाजले. मग तिथे लेकराला परेशान हा.
पण बराच वेळ चालला. सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. आपण
नाही, काल नाही येऊ शकले तरी पण आज आला, ते महत्वाचं आहे.
आमचं ठरवलंय होतं थोडंसं जावं निवांत धावपळ कशाला.
बरं झालं हे, बरं झालं उलट हे निवांत झालं.
हा, गोंधळ जास्तच राहते. आणि हे मेहंदीची लेकरं पण बसली नसते. लहान असल्यामुळे.
हे बघा हे मामा.
ट्रॅक्टर बसते. दादा, दादा कुठे आहे? दादा. लाडू ए लाडू, गुड मॉर्निंग. काय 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 बो पळ पळ लवकर पळ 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 पळ.
ओके, तर हे पांचाळ साहेब मदन सुरीकर यांच्यातर्फे गिफ्ट भेटलं पप्पांना. बघूया त्याच्यामध्ये काय आहे. अच्छा, आणखी एक विठ्ठल रुक्मिणी भेटली. चव्हाण सरांकडनं गिफ्ट भेटलं आहे.
हॅलो.
बाय करा सगळे. छाया, बाय कर. बाय बाय करा आत्या. बाय बाय लाडू, बाय. किती गोड म्हणते. जाऊ का?
अजून
चला चला, बाय. दादा, दादाला ठीक आहे. कसं लागलं तुमचं?
बाय बाय.
चल, निघालो आता आम्ही जाण्यासाठी.
आम्ही सगळे येत आहोत.
तर ना आम्ही निघालो आता जाण्यासाठी, पण आईने फोनवरती आहोंना सांगितलं की इथं इथं बेल घेऊन ये, गावाकडे बेल भेटतं. सो आता इथं आम्ही थांबलो. हे बेलाचं झाड आहे आणि आम्ही बरेच बेल तोडून घेतले होते. हे बघा. सो खूप छान, म्हणजे मस्त बेल भेटलेत. उद्याच्या पूजेपुरते पण झाले तरी बस. काय छान चरत आहे असं.
चलशील का मग?
ये लवकर, चल.
जय श्रीराम.
चला पिलू, आता राऊंड राऊंड.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
प्रभू श्री रामचंद्र की
जय.
बजरंग बली की तर ना हे केदारपूरचं आमचं ग्रामदैवत आहे, हनुमान चं मंदिर आहे बजरंग बलीचं.
जय.
आणि सोबत इथं ना महादेवाची पिंड देखील आहे. तर गावातल्या सर्व बायका इथं येतात सोमवारी पूजा वगैरे करण्यासाठी आणि मी त्यांच्या स्टेटसला फोटो वगैरे बघत असते. खूप भारी भारी वाटतं. मेन म्हणजे ना हे रोडवरती मंदिर आहे आणि पूर्ण शेतामध्ये मंदिर आहे, त्याच्यामुळे म्हणजे खूप छान वाटतं, शांत वाटतं. तुम्हाला दाखवते मी. अगं बाई, स्टाईलमध्ये घेतले पेरू.
I don't know. I don't know. I don't know.